एंट्री डिनाय केली आत्ता इमिग्रेशनला, because माझा विजा सिंगल एंट्री आहे. त्यामुळे मे बी आता I don't know ह्यांचे काय कनेक्शनचे काय ह्यांचे काय कॉन्टॅक्ट चालले आहेत माहीत नाही. मे बी हे पैसे मागू शकतात मला. की माझी जी एजंट आहे ती ऑनलाईन नाही आहे, मी कॉल करू शकत नाही आहे. हा ड्रायव्हर काय बोलतोय मला ते कळत नाही आहे. आणि हे लोक तर बोलतायत की तुम्ही एंटर नाही करू शकत तुम I don't understand Arabic.
No عربي. طيب آه هند مسمور هند.
या थर्टीन थर्टीन असं वाटलेलं की आजची रात्र इथं बॉर्डरवरच घालवावी लागते, पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही आला.
आज माझा शेवटचा दिवस होता डमॅस्कसमध्ये. जाताना मी या लोकांना भेटायला आलो, कारण मला सीरियाच्या कल्चरबद्दल, सीरियाची जी हिस्ट्री होती त्याच्याबद्दल खूप माहिती सांगितली. पण आत्ता मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, पण आत्ताच्या या क्षणाला जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा सीरियामध्ये खूप मोठी उलथापालथ झालेली आहे. तिथलं सरकार जे आहे ते पडलेलं आहे आणि पुढं बॉर्डरवर माझ्यासोबत काय झालं ते पुढे बघूया आपण.
तर जसा माझा डाऊट होता तसंच झालं. मला एंट्री डिनाय केली आत्ता इमिग्रेशनला, because माझा विजा सिंगल एंट्री आहे. त्यामुळे मे बी काय होतंय काय माहिती नाही. ते म्हणतात रिटर्न सिरियाला जावा तुम्ही, बारा तासाच्या आत येऊ शकता इथं जेव्हा माझी फ्लाईट आहे तेव्हा. और तुम्ही सिरियन एम्बेसी सिरियामध्ये जावा, लेबनान एम्बेसीमध्ये रिव्ह्यू करा, सेकंड विजा घ्या आणि तुम्ही माघारी या. लय अवघड झालं आहे आता, टेन्शनमध्ये आले सध्या मी. बघू काय होतंय. तर मी आता आहे लेबनान आणि सिरियाच्या बॉर्डरजवळ. आता मी सिरियातनं बाहेर पडतोय, पण त्यांनी एक इश्यू असा एक नोटीस करून दिला मला इथं की माझा जो लेबनानचा व्हिजा आहे तो सिंगल एंट्रीचा व्हिजा आहे, डबल एंट्रीचा नाही आहे. सो परत कसं काय मी एंट्री करू शकतो लेबनानमध्ये? सो मे बी आता काय होतं बघूया. Thank you.
لا مو مترجم، هاي كاميرا. هاي مترجم ولا كاميرا؟
तर भाई आता झाला आहे प्रॉब्लेम असा की माझी जी एजंट आहे ती ऑनलाईन नाही आहे, मी कॉल करू शकत नाही आहे. हा ड्रायव्हर काय बोलतोय मला ते कळत नाही आहे. आणि हे लोक तर बोलतायत की तुम्ही एंटर नाही करू शकत, तुमची तेरा तारखेला फ्लाईट आहे तर तुम्ही बारा तारखेला येऊ शकता. लय अवघड झालं आहे आता माझं. बघू आता हे ट्रॅव्हल एजन्सी यांचे काय कॉन्टॅक्ट्स असतील तर हे करून देतील मे बी. होय, आता एजंटनं अजून एक तास थांबायला सांगितलेलं आहे. म्हणली मला की एका तासात विजा अरेंज करू, एअर तिकीट अरेंज करून देते. आता काय हे ड्रायव्हर लोक काय बोलते ते काय समजेना झालं आहे मला. त्यांना जायचं आहे नाही जायचं आहे बघूया. अजून एक तास वेट करायचा आहे इथं, तोपर्यंत मी हे कोल्ड्रिंक घेतलं आहे, एन्जॉय. इथं खायला पण काय नाही आहे.
या वेळेला आत्ता मला जवळजवळ दोन तीन तास उलटून गेलेले, जेव्हा मी बॉर्डरवर अडकून बसलेलो होतो. कळत नव्हतं काय करायचं, कारण ट्रान्झिट विजा भेटत नव्हता मला, कारण त्यासाठी एअर तिकीट लागणार होतं. पण माझ्याकडे इंटरनेट आणि कसलाच ॲक्सेस नव्हता की जे मी तिकीट बुक करेन आणि तिकडं जाईन. आणि खूप प्रॉब्लेममध्ये होतो. तेव्हाच मला एका ऑफिसर बोलला की मला बघितलं त्यानं आणि बोलला की काय प्रॉब्लेम झालेला आहे. पण परत प्रॉब्लेम तोच आला की त्याचं लँग्वेज आणि माझी लँग्वेज त्याला कळत नव्हतं, मी काय म्हणतोय मला कळत नव्हतं तो काय म्हणतोय.
لوين فيزا؟ فيزا لوين انت؟
Visa?
ايه لوين؟
Visa?
سفر
Yes, I have visa.
لوين؟
Levin?
لك يا اخي انا ما بقرا هذا عربي، رح اصور لك ال... على اي دولة طالع؟ انت لوين؟ آه...
I I don't understand Arabic.
No عربي. طيب آه... هند باسبور هند
Yeah? thirteen, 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 thirteen August.
thirteen thirteen August.
तर रूल असा आहे इथं की तुम्हाला जर म्हणजे नॉर्मली रूल असाच असतो की सिंगल एंट्री मीन्स एकदाच एंट्री, डबल एंट्री घ्यायला पाहिजे होती. मला का डोकं चाललं नाही माझं, मी सिंगल एंट्री आलं, मग मी तिथं मी टिक केला असं सिंगल एंट्री, तर माझा विषय सिंगल एंट्रीचा आहे. गेलो सिरियाला, माघारी आलो. एकदा मी लेबनानमध्ये आलो की संपलं तिथंच, मी फक्त एकदाच बाहेर जाऊ शकतो, परत परत एंटर नाही करू शकत. पण ह्यांचा रूल असा पण आहे अजून एक इथं की जर तुमची फ्लाईट जर ट्वेंटी फोर आवर्स नंतर असेल, म्हणजे आज माझे आहे तर उद्या उद्या वगैरे फ्लाईट असेल माझी, तर हे मला ट्रान्झिट विजा देऊ शकतात ते तुम्हाला. तर मी ट्राय करतोय आता एअर तिकीटसाठी, पण आजची एअर तिकीट ट्रिप आहे जवळजवळ एक लाख रुपये आहे तो मुंबईला, त्यामुळं लई खर्च होणार आहे. बघूया आता काय करता येते ते.
इथं मी इमिग्रेशनच्या लाईनमध्ये उभा राहिलेलो. मी कसं तरी जुगाड करून एअर तिकीट अरेंज केलं, पण तरीसुद्धा मला भीती वाटत होती की हे लोक मला एंटर करून देणार का नाही देणार, because whole and sole decision त्यांचा होता की मला एंटर करून द्यायचं का नाही द्यायचं.
तर भाई फायनली आता एंटर करतोय लेबनानमध्ये. काहीतरी जुगाड लावून त्यांनी मला दिलं, बराच वेळ बसवलं, दोन तीन तास बसवलं, पण ठीक आहे, आता मला दिलं आहे त्यांनी स्टॅम्प आणि आता मी जातोय परत लेबनानला. असं वाटलेलं की आजची रात्र इथं बॉर्डरवरच घालवावी लागते, पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही आला.